हाय फ्रेंड, नमस्कार. कशा आहात सगळे? मजेत ना? तर कालचा होम मिनिस्टरचा कार्यक्रम खूप छान झालेला आहे. तसाच आज आहे ब्युटी मेकअप स्पर्धा. तर अ, चला मग बघूया आपल्याकडे कोण कोण आलेले आहेत आणि ते मेकअपसाठी खूप साऱ्या जणांची आपल्याकडे नावं आलेली आहेत. त्यांचा कार्यक्रम आज कसा होतोय, प्लस आपल्यासोबत डान्स पण असणार आहे. तर आजचा कार्यक्रम काय कसा होणार आहे ते बघण्यासाठी आता आपण जाऊया निळजे लोढा पलावा महोत्सवमध्ये.
लालबाग आपल्यापासून लय लांब आहे, आवाज जाऊ शकत नाही, काही करा, पण तुमचा आवाज रंगमंचापर्यंत येऊ शकतो एवढं खात्री आहे.
हाय, तुमचं नाव
तर जोरात गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आणि मॉडेल?
तर या ठिकाणी गणपती बाप्पाच्या चरणी छोटीशी आवाज आहे.
ताई, मेकअप आर्टिस्टचं नाव
वक्रतुंड महाकाय सूर्य कोटी समप्रभ, वक्रतुंड महाकाय सूर्य कोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा, सर्व कार्येषु सर्वदा.
आणि मॉडेल? ताई, मेकअप आर्टिस्टचं नाव? हाय. आणि ते मॉडेल?
त्या गणरायाचं आपण या ठिकाणी नामस्मरण केलेलं आहे आणि त्या गणरायाला पहिलं पुष्प आपण कार्यक्रमाच्या ठिकाणी अर्पण केलेलं आहे.
ताई, नाव तुमचं?
आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्राची संस्कृती म्हणून ओळखली जाणारी आपसूक रसिक प्रेक्षकांच्या डोळ्यासमोर येते ती मराठमोळ ठसकेदार लावणी.
अच्छा. ताई, तुमचं नाव? ताई, मेकअप आर्टिस्टचं नाव?
आणि लावणी म्हटलं की अगदी रसिक प्रेक्षक देखील त्या लावणीचा मनसोक्त मनमुराद आनंद घेत असतात.
नाव काय तुमचं? आणि ताई तुमचं?
खरं तर लावणी पूर्वी हा तमाशाचा हिस्सा म्हणून आवडत होती, पण कालांतराने सांस्कृतिक मनोरंजनात्मक या लावणीने पदार्पण केला आणि रसिक प्रेक्षक अगदी त्या लावणीचा मनसोक्त मनमुराद आनंद घेत गेले.
ताई, तुमचं नाव? खूप सुंदर आहे. ताई, नाव तुमचं आणि मॉडेलचं नाव?
पूर्वी महिलांना त्या लावणी बघण्याची परमिशन मुभा सुद्धा नव्हती, पण आता असं झालं, मुलगी पाहिजे मुलगी, तिला म्हटलं जादू करू का, ती माझं तोंड बंद तर काय होईल?
अच्छा, ठीक आहे. ऑल the best सगळ्यांना.
कोणी येईल का अजून छोटी मुलगी?
या कार्यक्रमासाठी लाभलेल्या कलाकार साक्षी राऊत, राहणार सी एस टी यांचा सन्मान करण्यासाठी मी वर्षा वहिनी यांना व्यासपीठावर आमंत्रित करत आहे. सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सन्मान केला जात आहे. एकदा जो कोमल जाधवसाठी या अंधेरीवरून आलेल्या आहेत आणि खूप सुंदर असं नृत्य त्यांनी सादर केलेलं आहे. आहे सादर केलेले आहे आणि लावण्य बहार हा कार्यक्रम खूप यांच्या वतीने मायेची शाल तसेच सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सत्कार केला जात आहे. एकदा जोर.
ताईंना विनंती करते की त्यांनी त्यांच्या शब्दामध्ये आपल्या आगरी कलाकाराचा आमच्या कार्यक्रमामध्ये एकदा स्वागत करायचं आहे. ज्योतिताईंना मी व्यासपीठावर आमंत्रित करते. तुम्ही ऐकाल. दादांना आम्ही रिक्वेस्ट करू की त्यांचा आवाज तुमच्यापर्यंत.
तर अ, हे दादा आहेत मकरंद बनकोटकर दादा आहेत, आपल्या आगरी कोळी समाजाचे आहेत. त्यांच्याबद्दल सांगायचं तेवढंच कमी आहे का अ, एक छोट्याशा गावातून म्हणजे ते आज खूप पुढे चाललेले आहेत.
जय एकविरा मंडळी, सर्वांना माझा नमस्कार आहे. आणि आपल्या ज्योतिताई त्यांचा तर मी खूप खूप ऋणी आहे. आणि आपले धर्मवीर फाउंडेशन महेंद्र धर्मा पाटील यांचा पण मी खूप खूप मनापासून ऋणी आहे. चला तर आपले कितीतरी फॅन होऊन गेलेले आहेत त्या माऊलीच्या कृपेने. जो हा काय मला आवाज दिलेला आहे त्या स्वतः साक्षात त्या आदिमाया शिवशक्ती पार्वती रेणुका गंगा पार्वती त्या माऊलीने माझ्या कंठाला फोडणी दिलेली आहे. आणि तो आवाज ती काढते, ती स्वतः काढून घेतं. आय तू मायाचा सागर गो, आय तू दयाचा पाजर गो, आय तू आग्र्यांची कोल्यांची गो, आग्र्यांची कोल्यांची गो, आय तू पुडवाच्या चांदा वाणी गो, आय तू चांदाच्या पुडवानी गो, आय तू गोजिरी साजिरी ग, गोजिरी साजिरी गो, आय तू गोजिरी साजिरी ग, गोजिरी साजिरी गो, आय माझी गालामध्ये सली गो, आय माझी गालामध्ये सली, नाय माझी केलाया लागली ग, डोलाया लागली, आय माझी नाचाया लागली ग, केलाया लागली. आय माऊलीचा
उदो उदो
एकविरायचा
उदो उदो.
कसा वाटला?
अ, खूपच छान. अ, मी
मी महेंद्र दादांना विनंती करेल की त्यांनी व्यासपीठावरती यायचं आहे. मला तर आवाज खूप आवडला. तुम्हाला कसा वाटला आवाज? जोरात बोला मग. आवडला ना?
वाटलं का एकवीरा आईच्या पायथ्याशी जाऊन आलं? तर दादा, खूप छान असा आवाज आहे तुमचा. आम्ही तुमचा व्हिडिओ बघतो, आम्ही तुमचे फॅन्स आहोत आणि खरंच असेच तुम्ही पुढे जा आणि प्रगती करा आणि आम्हालाही असे गाणी नवीन नवीन ऐकायला तुमच्याकडनं खूप आवडेल.
धन्यवाद.
मी महेंद्र दादांना विनंती करते की त्यांनी एक त्यांना मायेची शाल आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सन्मान करायचा आहे. दादा समोर. आयोजक महेंद्र दादा पाटील यांच्याकडनं एक मायेची शाल तसेच सन्मान चिन्ह देऊन त्यांना सन्मानित केलं जात आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत दादांसाठी.
हा महेंद्र ना, महेंद्र. आय तुझा लारू का बघत गो, आय तुझा लारू का बघत भगत महेंद्र ये नावाचा ग, महेंद्र ये नावाचा ग, येत कारल्याच्या डोंगरानु ग, येत कारल्याच्या डोंगरानु, आय तुझ्या पायऱ्या चढाला ग, पायऱ्या चढाला, येत आय तुझे दर्शनाला ग, आय तुझे दर्शनाला. हलदीन भरला रूप रंगाऱ्याचा, जेजुरी गडाच्या खंडोबाचा. भावाचं नाव काय? हर्षद. हलद लावा हलद लावा याचे भावार मकरंद बावा, हर्षद भावाला हलद लावा ओ. पाच या बोटान दोन ये हातान भावाची हलद नाही का? हलद लावा हलद लावा हिच्या बहिणी, हिच्या बहिणी ग, काय नाव? अगं याचे बहिणी ग निरुद्ध बहिणी, हर्षद भावाला हलद लावा ओ. पाच या बोटान दोन ये हातान भावाची हलद कराओ. बोलवा बोलवा हर्षदच्या ज्योती बहिणीला, न हर्षद भावाला हलद लावायला ओ. हलदीन भरला रूप रंगाऱ्याचा, जेजुरी गडाच्या कनुमालसाचा.
उभं राहायचं आहे. आता जजला बोलवायचं आपण. तर या कार्यक्रमाच्या जज आहेत अचल ठाकूर आणि तुलसा पाटील. दोन्ही ताईंना मी विनंती करते की त्यांनी मंचावर यायचं आहे. त्याचसोबत आपल्या
टाळ्या वाजवा, त्यांना जरा उत्साहित करा.
हे दिल गुलाबी पागल करते तुझे.
आणि नम्रता म्हात्रे.
दैत्याच्या रावळी मायेची माऊली, मनात आस तुझी रुजली ग, हाकेला धावली शिवबाची.
जातीन हाव कोली, आमचे सारखा नाही कोणी, आम्ही जातीन हाव कोली.
ओ पोरी तुझा मुखडा करतो ग दिवाना, केसातला गजरा.
समोर व्हिडिओमध्ये बघा, म्हणजे उद्या ब्लॉग मध्ये तुम्ही सगळ्या कसं दिसत होत्या ते दिसाल. Thank you so much. आणि मॉडेल नंबर आठ. ओके, या माझ्या राईटला आहेत. आता लेफ्टलाही मी बोलवते. मॉडेल नंबर तीन, मॉडेल नंबर पाच, मॉडेल नंबर सहा, मॉडेल नंबर नऊ आणि मॉडेल नंबर अकरा. तर आता इथे काय झालेलं आहे तुम्हाला सांगते मी. मेकअप सगळ्यांनी खूप छान केलेला आहे. आता जे नंबर असेल ते यांच्या थोडंसं पुढे जा.
आता या या दोन मधून तुम्हाला काढायचे आहेत की कोण बेस्ट आहे.
नंबर सांगू का मी? इथे नऊ नंबर आहे आणि इथे आठ नंबर आहे.
हा, तर तुम्ही बोला.
तर थांबा एक मिनिट, मी विचारते. या साईडला इकडून नऊ नंबर आहे, समोरून नऊ नंबर आलेला आहे, राईट? नाही तर ओके. पब्लिकला डिसिजन मान्य आहे सगळ्यांना? जजला मान्य आहे?
हो हो नक्की.
बारा बारा
बारा आहे.
बारा आहे, पाच आहे, तीन आणि सहा, राईट? बोला, समोरून बोला, इकडून. ओके, तर साऊथच्या बाजूला एक बारा नंबरची उभी राहायचं आहे तुम्हाला. परत एकदा मी सांगते, याच्यात पाच, मी बोलते आता, पाच एक, पाच दोन, पाच तीन, पाच नंबर जाऊन साईडला थांबायचं. पेक्षा काहीतरी वेगळं आहे. तुम्हालाही वाटतोय का वेगळा? आम्ही सांगतोय म्हणूनच नाही. एकोणीस फेब्रुवारी आलेली आहे आणि त्यांनी काहीतरी साधे असं लुक केलेला आहे. बोलत नाही की बाकी सगळ्यांनी लुक चांगला केलेला नाही, पण एक खूप सुंदर असं त्यांनी त्याचं प्रेझेंटेशन केलेलं आहे. तर मी विनंती करते तिला की तिने ते उभं राहायचं आहे.
कारण त्यांनी कोली लुक केलेला आहे. आगरी आहोत आपण आणि आपला लुक कोणी केला तर आपल्याला अभिमान पाहिजे म्हणून. आणि त्यांचा बेस पण करेक्ट आहे. टाळ्या वाजवा थोड्या तरी. खूपच भारी केलेला आहे बेस पण. त्यांचा कलर कॉम्बिनेशन प्रॉपर एकदम करेक्ट केलेला आहे त्याने, म्हणून मला तरी वाटतं तो रनर गेलाच पाहिजे.
एकदा जोरदार टाळ्या वाजवा.
कारण काहीतरी नवीन केलेला मला आवडला त्याचा. तुम्हाला आवडला ना?
मी काही नंबर देणार नाहीये, कारण का सगळे स्टुडंट माझेच आहेत, त्याच्यामुळे ह्यांच्यावरच सोपवलंय मी काम.
एक दोन तीन. आता आपल्याजवळ तीन आहेत, एक दोन तीन. आता तुम्ही ठरवा याच्यामधला एक नंबर कोणता आहे.
वा. आता मी इकडे हात केला तर फक्त यांचाच आवाज आला पाहिजे, मध्ये हात केला तर मधीचाच, आणि इकडला हात केला तर याचा आवाज आला पाहिजे. आता बघा, पाच, बारा आणि नऊ. बोला, इकडून नऊ आलेला आहे, समोरून समोरून बारा. ओके, तर नऊ मार्काला दोन गुण मिळालेले आहेत, म्हणजे इकडून आणि इकडून. तर नऊ number winner. Thank you so much. एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.
ठीक आहे,
मला आवडलेला आहे मेकअप, पण मला जी जागा भेटली तिथे पण एकदम म्हणजे म्हणजे थोडं पण नव्हतं आणि मी सगळ्यात लास्ट आलेली स्टुडंट आहे इथे.
म्हणून आम्ही आम्ही फक्त ना तुझ्यासाठी थांबलेलो, कारण तुझा बेस आणि तुझी हेअरस्टाईल काहीतरी नवीन बघायला भेटेल म्हणून. पण थोडंसं लाईटली चुकतंच कोणाचं तरी, चुकल्यानंतरच आपण एक स्टेप पुढे जातो असं मला वाटतंय. मस्त केलंय तू, थोडीशी लाईटली चुकी आहे ती होऊन जाईल आणि नेक्स्ट टाइम तू एक नंबर घेशील असं मला वाटतंय. चल, प्रत्येक जणांनी नंबर घ्यायचा आहे का?
अचलताई यांना मायेची शाल देऊन त्याचा सन्मान होत आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. तसेच आमच्या धर्मराज फाउंडेशन निळजे लोढा पलावा महोत्सव यांच्याकडून एक सन्मान चिन्ह. एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. धन्यवाद वहिनी. यानंतर लोढा पलावा महोत्सव यांच्याकडून एक मायेची शाल तसेच सुंदर असं सन्मान चिन्ह देऊन त्यांना सन्मानित केलं जातं. एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत ताईंसाठी.
आपल्या या व्यासपीठावरती त्या जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. वहिनींना विनंती करते की त्यांनी तिला सन्मान चिन्ह तसेच माईची शाल देऊन तिला सन्मानित करायचं आहे. खूप अभिमान असला पाहिजे आपल्या गावची, म्हणजे ती निलजाची आहे, तिला दिलेली वडवलीला आहे आणि तिची वडवलीमध्ये सरपंच या पदावरती निवड झालेली आहे. ती पण एक प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट आहे, त्यामुळे ती आज इथे उपस्थित राहिली, त्याबद्दल मी तिची खूप मनापासून आभारी आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत प्रियाताईसाठी. सुंदर अशी मायेची शाळ आणि त्याचबरोबर सन्मान चिन्ह देऊन ताईचा सत्कार केला जात आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत सर्वांनी. म्हणजे घर काम नाही, मेकअप आर्टिस्ट नाही, तर सगळ्या क्षेत्रामध्ये आपल्या बायका आज पुढे आहेत, हा अभिमान. त्या सोबत ताईंना आणि बहिणींना विनंती करते की त्यांच्यासोबत थांबायचं आहे, फोटो घेतला जाईल. यानंतर फर्स्ट जोरदार टाळ्या वाजवायच्या. यानंतर पुढ आणि प्रियाताई यांना दोघींना व्यासपीठावर बोलवत आहे. धन्यवाद. त्यानंतर फाईव्ह शशिका जागळे आणि नम्रता म्हात्रे. आहे. ज्यांना सन्मान चिन्ह भेटले असेल त्यांना आर्टिस्टला काम तिचं आहे, तिला घालायचं आहे, कारण तिने सुंदर लुक असा दिलेला आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजवा. सुंदर असा क्रॉन आणि त्याचबरोबर साडी, साडी तिच्या खांद्यावर टाकायची आहे. खूप सुंदर असा लुक तिने केलेला आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे. त्यानंतर सेकंड प्राइज आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. त्यांनाही धर्मराज फाउंडेशन आयोजित निळजे लोढा पलावा महोत्सव.